वर्ध्यात तीन शाळकरी विद्यार्थी पुरात अडकल्याची घटना. तीनही विद्यार्थ्यांना पुरातून सुरक्षित बाहेर काढण्यात प्रशासनाला आलं यश. देवळी तालुक्याच्या डिगडोह येथे तीन मुलं अडकले होते पुराच्या पाण्यात. अडकलेल्यामध्ये एका शाळकरी मुलासह इतर दोघांचा समावेश. तिघांचीही प्रकृती व्यवस्थित. यशोदा नदीला अचानक पूर आल्याने अडकले होते. तिघेही डिगडोह येथे स्मशानभूमीच्या शेडमध्ये अडकले होते. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन दल आणि देवळी येथील नगरपालिकेच्या अग्निशमन दलाकडून बचाव कार्य. शर्थीच्या प्रयत्नानंतर तिघांना बाहेर काढण्यात यश. देवळीचे तहसीलदार Samrtha Kshirsagar, आमदार राजेश बकाणे घटनास्थळी होते उपस्थित.
काल रात्रीपासून वर्धा वर्धा जिल्हा तसेच देवळी तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस चालू होता आणि त्यामध्ये यशोदा नदी यशोदा नदीला पूर आलेला होता. त्या पुराचा अंदाज एक शाळकरी मुलगा आणि दोघं युवक होते, त्यांना पुराचा अंदाज आला नाही, त्यामुळे त्यांनी नदी क्रॉस करण्याचा प्रयत्न केला, पण अचानक पाणी वाढल्यामुळे ते करू शकले नाहीत. त्या ठिकाणी आम्ही नगरपालिकेचे फायर ब्रिगेड तसेच जिल्हा आपत्ती प्रतिसाद पथक यांना तात्काळ पाचारण केलं आणि त्यांनी त्या तिघांना रेस्क्यू केलेलं आहे. आणि पोलीस प्रशासन पण इथं मदतीला होतं आणि पोलीस प्रश्न प्रशासन तसेच महसूल प्रशासन यांच्या मदतीनं हा रेस्क्यू यशस्वीरित्या पार झालेला आहे. आणि पोलीस प्रशासनाला सूचना दिलेल्या आहेत की असे जर काही ठिकाणे असतील तर त्या ठिकाणी लोकांना जाण्यापासून प्रति प्रतिबंध करण्यात यावा. सर्व नागरिकांना आवाहन आहे की प्रत्येकांनी नागरिकांनी सुरक्षित स्थळी राहावं, पाण्याच्या ठिकाणी जाऊ नये. तसेच जर पाणी वाढत असेल तर जिल्हा प्रशासनाचा आप आपला आपत्ती कंट्रोल रूम तहसील तहसीलला चालू आहे, तिथे ते रिपोर्ट करू शकतात. तिथून आपली टीम, जिल्ह्याची टीम किंवा तहसीलची टीम आम्ही त्या ठिकाणी पाठवू शकतो.